वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ सो यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा अशोक माजी सरपंच डी एम ग्रुप राष्ट्रवादी सोनाळी महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे शेतकरी या बांधावर गेले होते आम्हाला वाटतं खूप त्यांना चांगला धीर देतील आणि त्यांना भविष्यासाठी काहीतरी चांगलं आश्वासन देऊन येतील परंतु महाराष्ट्राचा आणि या शेतकरी बांधवांचा तिथं गेल्यानंतर आम्ही जे तुम्हाला कर्जमाफी करतो त्या कर्जमाफीतले पैसे तुम्ही साखरपुड्यासाठी लग्नासाठी उधळता म्हणे तुम्ही अहो मानिकराव कोकडे साहेब शेतकरी या महाराष्ट्रात दोन्हीकडनं पिजलेला आहे निसर्गाकडनं सुद्धा आणि जो शेतीमाल जो तयार होतो त्यातनं थोडाफार तो हमी भाव व्यवस्थित मिळत नाही तर किंमत व्यवस्थित मिळत नाही हे तुमच्या सरकारमुळे तुमच्या आशीर्वादामुळे शेतकरी अडचणी महाराष्ट्रातला हे विसरू नका तुम्ही आणि ह्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी तुम्ही क्रूर चेष्टा करताय तुम्हाला काय वाटत नाही न्यायालयाने जी तुम्हाला चपरास दिले तरी पण तुम्हाला या मंत्रिमंडळात घेतलेला आहे ह्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आशा ह्या कृषीमंत्र्यांची मंत्र्यांची हकालपट्टी करावी ह्या महाराष्ट्रातील शेतकरी स्वाभिमानी शेतकरी आहे कधीही कधी कोणाचं कर्ज बडवत नाही कर्जमाफीचे पैसे बडवत नाही आहे कर्ज माफी करतो म्हणून निवडणुकीपूर्वी सांगितलं होतं त्यांना फसवलत आणि म्हणून शेतकरी अडचणी एकच माजी मुख्यमंत्री होते ते म्हणजे उद्धवजी बाळासाहेब ठाकरे त्यांनीच ह्या शेतकऱ्यांना महाराष्ट्रात न्याय दिला बाकी कोणी देऊ शकत नाही हे सुद्धा शेतकऱ्यांच्या लक्षात ठेवणं गरजेचं आहे आपण पाहत आहात मौळा न्यूज ट्वेंटी फोर सर्वसामान्यांचा बुलंद आवाज